मान तालुक्यातील मलवडी गावचे सुपुत्र फिरोज मुलानी यांच्या नव्या लुकनं प्रेक्षकांना घातली भुराट मान तालुक्याचा अभिमान असलेले मलवडीचे फिरोज मुलानी यांनी आपल्या चाहत्यांसाठी खास सरप्राईज दिलाय नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सौंदर्याची खान तू या गाण्यातून त्यांनी आपल्या आगामी चित्रपट जीव मधील लूक पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर आणला फिरोज मुलानी यांचा हा नवा लुक चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करतोय त्यांच्या सौंदर्याची खान तू या गाण्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं त्यांच्या सौंदर्याची खान तू या गाण्याविषयी व त्यांच्या नव्या लुकविषयी पाहूया काय म्हणाले मुलानी सर नमस्कार मित्रांनो मी फिरोज अब्बास तर आत्ताच आमचं सौंदर्याची खान तू हे गाणं रिलीज झालं आहे त्यामध्ये मी प्रमुख भूमिकेत के के काम केलेलं आहे तसेच माझ्या अपोजिट राधिका पाटील शांताबाई यांनी केलं आहे तर या गाण्यासाठी मी लोकांनी खूपच खूप खूप प्रेम दिलेला आहे म्हणून मी मीडियासमोर आलेलो आहे तरी आत्ता आठ दिवसामध्येच आमच्या या सॉंगला एक लाखच्या प्लस यूज गेलेला आहेत आणि सर्वीकडून ह्या गाण्याची वाव होत आहे तरी आत्तापर्यंत ज्यांनी बघितलं आहे त्यांच्यासाठी थँक पण ज्यांनी अजून ब हा हे गाणं बघितलं नसेल त्यांनी माझा चॅनल आहे फिरोज मुलानी प्रोडक्शन यूट्यूब चॅनल यावर बघा आणि असंच प्रेम द्या तसंच आत्ता आमचा जीव ह्या फिल्मची बिग बजेट फिल्म आहे मराठी जीव त्याचं शूटिंग चालू आहे आणि आता लवकरच आमचा त्याचा ट्रेलर रिलीज होत आहे तर जसं तुम्ही या सौंदर्याची खानपू या गाण्यासाठी प्रेम दिले तसंच आम्हाला या फिल्मसाठी पण प्रेम द्यावं एवढीच इच्छा आहे थँक्यू अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद